प्राचीन महाराष्ट्राची एक उल्लेखनीय राजधानी, देवीच्या औटपीठातील एक लोकप्रिय पीठ आणि मंदिरांच्या नगरामधील एक प्रशंसनीय नगर म्हणून प्रसिद्धीस आलेल्या कोल्हापूर शहरातील महालक्ष्मीचं मंदिर प्रेक्षणीय आहे. जुन्या राजवाड्यापासून वायव्य दिशेला 200-300 फुटावर असलेलं महालक्ष्मीचं हे निवासस्थान भव्य आणि सुंदर आहे. मंदिराचा आवार प्रशस्त असून सर्व बाजूनी बंदिस्त आहे. या मंदिराची बांधणी त्रिशूलाच्या आकाराची असून येथील शिल्पसौंदर्य देखणं आहे. या मंदिराच्या वरच्या भागाला महालक्ष्मी आहे आणि डाव्या उजव्या अंगाना अमोरासमोर महाकाली आणि गरुड मंडप आहे. महालक्ष्मी, महाकाली आणि महासरस्वती ही देवीची त्रिविध रूपं म्हणजे समृद्धी, शौर्य आणि विद्या यांची प्रतीकं होत. समाजाला वैभव वाढवणाऱ्या उद्योग समूहांची, शौर्य गाजवणाऱ्या क्षत्रियांची आणि ज्ञानदान करणाऱ्या आचार्यांची नितांत गरज आहे, असा या त्रिविध रूपांच्या उपासनेचा अर्थ होतो. मंदिरातील अंदाजे 3 फूट उंचीच्या काळ्याभोर आरसपानी शिलासनावर ही आदिमाया जगन्माता महालक्ष्मी अंबिका उभी आहे. तिची उंची 2-2.5 फूट असून ती सायुध चतुर्भुज ही आहे. देवीच्या वरच्या दोन हातांपैकी उजव्या हातामध्ये लांब गदा धारण केलेली असून डाव्या हातात पुढं केलेली ढाल आहे. खालच्या बाजूच्या दोन हातांपैकी उजव्या हातावर मातुलिंग, महाळुंग आणि डाव्या हातात पानपात्र, पाणी पिण्याचं भांडं आहे. मस्तकावरील मुकुटावर देवीनं शिवलिंग धारण केलेलं असून त्यावर नागफणा आहे. त्यामागं प्रभावलयाची शोभा आहे. देवीच्या या रूपामध्ये देवत्रयींचा समावेश झालेला आहे. भगवान विष्णू देवीच्या सर्वांगात सामावले गेले असून महेश मस्तकावर विराजमान झाले आहेत. ब्रह्मदेवानी नागरूपाने तिच्या मस्तकावर छत्र धरलं आहे. देवीचं वाहन असलेला सिंह तिच्या मागं उभा आहे. देवीच्या कपाळी कुंकवाचा मळवट असून नाकात नथ आहे. गळ्यात रत्नमाला आणि पायात सुवर्णाच्या साखळ्या आणि तोडे आहेत. अंगावर भरजरी पैठणी आणि चेहऱ्यावर तेज आहे. महालक्ष्मीचं हे ध्यान पाहून आजवर अनेकांनी तिचं मोठं सुंदर वर्णन केलेलं आहे. नित्यकर्मसंग्रह नावाच्या ग्रंथामध्ये प्रकाशित झालेलं देवीचं वर्णन, धृत्वा श्रीमातुलिंगम तदुपरीच गदाम खेटकम पानपात्रम नागम लिंगंच योनी शिरसी धृतवती राजते हेमवर्णा. ही आदिशक्ती विश्वजननी महालक्ष्मी फार प्राचीन काळापासून कोल्हापुरी नांदत असल्याचे उल्लेख अनेक ठिकाणी आढळून येतात. हेमाद्रीनं आपल्या चतुर्वर्ग चिंतामणी ग्रंथाच्या व्रतखंड विभागामध्ये विश्वकर्मशास्त्रातले म्हणून या महालक्ष्मीचं वर्णन केलेलं आहे. क्षेत्रे कोल्हापुरादन्ये महालक्ष्मीर्याद्योच्यते लक्ष्मीवत्सा तदाकार्यां रूपाभरण भूषिता दक्षिणार्धकरे पात्रमूर्ध्वे कौमुदकी ततः वामोर्ध्वे खेटकं धृते श्रीफलं तदधा करे विभ्रती मस्तके लिंगम पूजनीया विभूतये. या हेमाद्रीचा काल इसवी सन 1260 ते 1309 हा आहे. मेवाडचा राणा कुंभाचा आश्रित सूत्रभ्रूमंडन यानं इसवी सन 1450च्या सुमारास लिहिलेल्या रूपावतार आणि रूपमंडन या नावाच्या मूर्तिकांडावर लिहिलेल्या ग्रंथामध्ये याच प्रकारचं महालक्ष्मीचं वर्णन थोड्याफार फरकानं आलेलं आहे. मार्कंडेय पुराणापैकी देवी महात्म्यावरील मूर्तिरहस्यामध्ये महालक्ष्मीचं वर्णन आढळतं. बृहत्स्तोत्र रत्नाकर नावाच्या ग्रंथामध्ये महालक्ष्मीच्या संबंधीचं एक अष्टक आलेलं आहे. त्या अष्टकात महालक्ष्मीच्या ध्यानाबाबत ग्रथित झालेला एक महत्त्वाचा श्लोक आढळतो. शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते, नमस्ते गरुडारूढे कोलासुर भयंकरी. हाच मजकूर काहीशा क्रमभेदानं संस्कृतातील करवीर महात्म्य ग्रंथातही आलेला आहे. महालक्ष्मी ही विष्णुपत्नी मानली गेल्यानं तिच्या हातातील शंखचक्र गदा ही विष्णूची आयुध या श्लोकात स्वाभाविकपणेच आलेली असली पाहिजेत. अशा नेमक्या वर्णनाची महालक्ष्मी दोड्ड गद्दवळ्ळी गावी आढळून येते. महालक्ष्मीचं निवासस्थान म्हणून कोल्हापूर नगरीच्या प्रसिद्धीचे उल्लेख 12व्या शतकाच्या पूर्वीपासून आढळून येतात. राष्ट्रकूट घराण्यातील पहिला अमोघ वर्ष किंवा वीरनारायण या राजानं प्रजेला होणारा त्रास कमी करण्यासाठी म्हणून आपल्या स्वतःच्या डाव्या हाताचं एक बोट कापून ते महालक्ष्मीला अर्पण केल्याचा उल्लेख शके 793मधील एका कोरीव लेखात आलेला आहे. कोल्हापूर इथं राज्य करणाऱ्या शिलाहार राजांची कुलदेवता ही महालक्ष्मी हीच होती. या घराण्यातील गंडरादित्य राजा इसवी सन 1115 स्वतःला श्रीमन महालक्ष्मी लब्धवर प्रसादारी राजावली विराजितः असं बिरुद लावून घेत असे. याच घराण्यातील पराक्रमी भोज दुसरा या राजानं देवीच्या त्रिकाल नैवेद्याच्या व्यवस्थेसाठी म्हणून कोप्परवाड या गावची जमीन इसवी सन 1190मध्ये इनाम दिलेली होती. महालक्ष्मीच्या देवालयाच्या आवारात असणाऱ्या गणेश मंदिरातील सिंघन यादवांच्या शिलालेखात म्हणजे इसवी सन 1218 महालक्ष्मी संबंधीचा आलेला मजकूर आहे. शुभयास्तु महालक्ष्मीर्भवताम भवतारिणी विभ्रती शिरसा लिंगशेषाघो घहारिणी. या श्लोकामध्ये शिरावर लिंग धारण करणारी, सर्व पापांच्या समूहाचा नाश करणारी आणि भक्तांना भवसागरातून तारणारी महालक्ष्मी आमचं कल्याण करो अशी प्रार्थना व्यक्त झालेली आहे. याच शिलालेखामध्ये सिंघणानं महालक्ष्मीस उत्तम भूषणं अर्पण केली आणि आपल्या तैलन नावाच्या चाकराकरवी देवीपुढं फार मोठ्या उंचीचे सुंदर तोरण बांधविले असा उल्लेख आलेला आहे.
सध्या औंध येथील पंतप्रतिनिधींच्या वस्तुसंग्रहात असलेल्या एका कानडी शिलालेखामध्ये महालक्ष्मीचा उल्लेख आलेला आहे. या लेखात कल्याणचा चालुक्य राजा त्रिभुवन मल्ल म्हणजे सहावा विक्रमादित्य हा मन्ने केरे इथं राज्य करीत असता त्याच्या हाताखालील अधिकारी शोभनेय हा कोल्हापुरावर प्रभुत्व गाजवीत असे. या त्रिभुवन मल्लाच्या राजाच्या 31व्या वर्षी म्हणजे शके 1028 व्यय संवत्सर या साली इसवी सन 1107 माघ पौर्णिमेस शुक्रवारी सोमग्रहण समयी शोभन्येय त्याची बायको लखुमादेवी, त्याचा मुलगा भेडग्य आणि मुलगी भेडकय्य या सर्वांनी कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या अंगभोगासाठी म्हणून कापिल गावातील 4 एकर जमीन आणि एका घराची जागा कुबेर नायक नावाच्या गृहस्थास दान केल्याचं नमूद झालेलं आहे. देवी भागवतात महालक्ष्मी आणि कोल्हापूर याच्यासंबंधी आलेल्या एका उल्लेखात करवीर क्षेत्रातील पार्वतीच्या रूपाला महालक्ष्मी हे नाव असून दुसऱ्या उल्लेखामध्ये कोल्हापूर महास्थानम यत्र लक्ष्मीही सदा स्थिता असा निर्देश केला गेला आहे. राष्ट्रकूट, यादव आणि शिलाहार या कर्तबगार घराण्यांच्या कारकिर्दीमध्ये कोल्हापूरचे आणि महालक्ष्मीचे वैभव कळसात जाऊन पोहोचले होते. परंतु इस्लामी आक्रमणानंतर स्वातंत्र्य लक्ष्मी लुप्त झाली आणि मूर्तिभंजकापासून सुरक्षितता लाभावी म्हणून महालक्ष्मीला देवालयातून नेऊन पुजाऱ्यांनी आपल्या घरी लपवली. देवीचा हा अज्ञातवास इसवी सन 1715मध्ये संपला. इसवी सन 1723मधील शंभू छत्रपतींच्या एका राजपत्रात देवीच्या पुनर्स्थापनेसंबंधीचा उल्लेख आलेला आहे. या राजपत्रातील महत्त्वाचा मांडला जातो तो या संदर्भातील मजकूर असा आहे. श्री महालक्ष्मी वास्तव्य करवीर हे अनादी क्षेत्र, त्यास अवांतराचे योगास्तव बहुत दिवस पूर्वील देवालय सांडून पुजारियाचे घरी होती. त्यास पूर्वी राज्य विजापूर आदी करून स्वस्थ होते, थोर थोर नामांकित गृहस्थ होते, परंतु पूर्वस्थळी श्रीची स्थापना कोणी केली नाही. सांप्रस्थळी देश उद्ध्वस्त राज्य स्वस्थ नसता श्रीने आपणास म्हणजे सावगावकर साक्षात्कारे प्रेरणा देऊन आपले स्थळी बैसावे हे इच्छा झाली. हे व्रत स्वामीस पूर्वी आपण विदित केले. त्यावरून स्वामींनी राजश्री सिदोजी हिंदूराव घोरपडे ममलकदार या श्रीचे स्थापनेविषयी आज्ञा केली. त्यावरून राव मशारनिले करवीरास येऊन मन्मथनाथ संवत्सरी अश्विन शुद्ध विजयादशमी इंदुवासरी म्हणजेच इसवी सन 1715 सप्टेंबर 26 श्रीची स्थापना पूर्वस्थळी देवालयात सुमुहूर्तावर केली. दुसऱ्या शिवाजीच्या एका राजपत्रात इसवी सन 1712 नोव्हेंबर 29 कोल्हापूर तर्फेतील उचगाव हा गाव करवीर येथील देवीस मोकासा दिल्याचं सांगून त्याची लावणी संचणी महालक्ष्मीचे पुजारी करतील.
आणि देवीची नित्यपूजा उत्सव चालवतील असं नमूद केलेलं आहे. महालक्ष्मीच्या मंदिराची घडण सर्वतोभद्र शिल्प पद्धतीनं केलेली असून हे मंदिर नक्षत्राकार आहे. मंदिरातील प्रदक्षिणेची वाटही तशीच नागमोडी आहे. या मंदिराच्या बांधकामासाठी चुना न वापरता घडीव दगड एकमेकात बसवून हेमाडपंथी पद्धतीनं मंदिराची उभारणी केलेली आहे. मंदिराच्या तळीचा बराचसा भाग जमिनीत खचलेला दिसून येतो. मंदिराच्या बाहेरील सर्व भिंती शिल्प सौंदर्यानं नटलेल्या अशा आहेत. सुंदर चौकटीच्या उठावाच्या देवळ्या या भिंतीतून तयार केलेल्या असून त्यामध्ये भरतनाट्य शास्त्राप्रमाणे विविध प्रकारचा मुद्राभिनय करणाऱ्या नृत्यांगना बसवलेल्या आहेत. या नृत्यांगनांना सामान्य लोक 64 योगिनी या नावानं ओळखतात. महालक्ष्मीच्या नक्षत्राकार देवळाच्या आतील सर्व दर्शनी असा जो भाग आहे तो नक्षीदार स्तंभांनी सजवलेला आहे. पण बाहेरचा दर्शनी भाग मात्र तारकाकारी विविध प्रकारचे नक्षी आणि मदनिका यांनी सुशोभित केलेला आहे. या मदनिकांमध्ये नर्तकी, मृदंगी, वंशी, टाळकरी, वीणावादी, काटाकाढी, आरसादेखी असे अनेक प्रकार आहेत. महालक्ष्मीचा गाभारा हा पश्चिमाभिमुख असल्यानं त्याच्या उत्तर, पूर्व आणि दक्षिण अशा तिन्ही भागामधील तीन देवळांमध्ये व्यंकटेश, कात्यायनी आणि गौरी शंकर या देवता आहेत. महाकालीचा गाभारा दक्षिणाभिमुख असून त्याच्या पूर्व, पश्चिम आणि उत्तर विभागातील देवळ्यात भरत, शत्रुघ्न, चौरी व म्हाळुंग धारण करणारे द्वारपाल आणि वासुदेव म्हणजे विष्णू या देवता मूर्तिरूपानं आहेत. महासरस्वतीचा गाभारा मात्र अशा देवळ्या नसल्यानं अर्वाचीन भासतो. या महालक्ष्मी देवीच्या मंदिराच्या बांधणीत दिशा साधन तंत्र अवलंबलं आहे. माघ शुद्ध पंचमीच्या सुमाराला सूर्यास्ताच्या वेळी सूर्याचे किरण देवीच्या मुखावर पडतात. ही पर्वणी साधण्यासाठी शेकडो दर्शनार्थी मंडळी मंदिरात गर्दी करून सोडतात. कोल्हापूर नगरी ही दक्षिण काशी मानली गेल्यामुळं महालक्ष्मीच्या मंदिराच्या आवारात देवदेवतांची अनेक लहान लहान मंदिरं आहेत. याच आवारात काशीकुंड आणि मणिकर्णिका कुंड अशी तीर्थकुंडही आहेत. मणिकर्णिका कुंडाच्या परिसरात केदारलिंग, कुंडलेश्वर, सिद्धेश्वर, शाकंभरी, मुक्तेश्वरी, हरिहरेश्वर, दत्तात्रेय इत्यादी देवतांची स्थानं आहेत. मणिकर्णिका तीर्थाच्या उत्तर भिंतीस लागूनच पूर्वार्धात अशा पाण्यालगत 5 ओवऱ्या दिसून येतात. पैकी पूर्वेच्या ओवरीत पश्चिमाभिमुख अशी उभी चतुर्भुज मुरलीधर मूर्ती असून दोन्ही बाजूनी 2 चौरीधर स्त्रिया आहेत. शिवाय देहुड्या चरणांचा गदा पद्मशंखधारी असा उभा विष्णू आणि मारुती यांच्याही मूर्ती आहेत. या तीर्थाची बांधणी मराठेकालीन असून त्याच्या दक्षिण, उत्तर आणि पूर्व दिशांना भिंतीत अंदाजे 50 विरगळ, 3 बैठे ऋषी, 2 कीर्तिमुखे आणि एक शिवपार्वती अशी शिल्प आहेत. महालक्ष्मीच्या आवारातील मुख्य दरवाजा हा पश्चिमाभिमुख असून त्याला महाद्वार असं म्हणतात. या दरवाजानं आत गेल्यावर डाव्या अंगाला खांबावरील अधिक चिन्हरूप बैठक, दीपमाळ, एडका, मकर, हत्ती असले काही अवशेष नजरेस येतात.
त्यानंतर पुढं गारेच्या गणपतीचे सिद्धिविनायकाचे मंदिर येते. या गणपतीची मूर्ती उभी आणि उजव्या सोंडेची आहे. या मूर्तीच्या दोन्ही बाजूनी लहान मोठ्या चौरीधर स्त्रिया आणि रिद्धिसिद्धी आहेत. या मंदिराच्या पूर्वेला एक उंच चबुतरा असून त्यावर चारी बाजूंना चार लहान आणि मध्ये एक मोठी अशी दीपमाळा आहे. चबुतराच्या चारी भिंतीमध्ये चार मोठे कोनाडे असून त्यात छोटा नाग, पाच फण्यांचा मोठा नाग, बैठा चतुर्भुज भैरव, शिवलिंग वगैरे मूर्ती आहे. मणिकर्णिका तीर्थानंतर उत्तरेचा घाटी दरवाजा येतो. या दरवाजाच्या माथ्यावर मोठी घाट असून ती महालक्ष्मीच्या विशिष्ट पूजेच्या वेळीच वाजवण्याचा रिवाज आहे. तिथं असलेल्या सध्याच्या घंटेवर J. W. Benson, Ela M. Clock makers, Ludgate Hill, London, EC 1902 असा मजकूर आहे. या दरवाजावरील जुनी घंटा मुंबईच्या टाउन हॉलमधील वस्तुसंग्रहालयात असून तिच्यावर पोर्तुगीज लेख आहे. महालक्ष्मीच्या आवारातील हा सर्वात जुना दरवाजा असून दरवाजाबाहेर एक दीपमाळ आहे. काशी विश्वेश्वराचे मंदिर हे महालक्ष्मीच्या आवारातील एक प्रमुख तीर्थस्थान आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यात शिवलिंग असून पूर्वेच्या भिंतीमध्ये बैठी, माला, अंकुश, पाश आणि पोथी धारण केलेली अशी चतुर्भुज हंसवाहिनी, सरस्वती, अभय, डमरू, नाग आणि अलिंगन या प्रकारच्या मुद्रा आणि आयुध धारण करणारी शिवपार्वती आणि अतिशय सुबक दिसणारी अष्टभुजा महिषासूर मर्दिनी या मूर्ती आहेत. काशीकुंडात बैठी शिवपार्वती आणि गणपती यांच्या मूर्ती आहेत. महालक्ष्मीच्या आवारात याखेरीज शेषशाही विष्णू, नवग्रह, नृसिंह, लक्ष्मीनारायण, काळभैरव, खंडोबा, भवानी आणि तत्सम इतर देवदेवता यांची अनेक मंदिरे आहेत. कोल्हापूर हे दत्तात्रयांचं भिक्षास्थान असल्याचा उल्लेख श्रीधर स्वामींच्या रामविजयात आला असून महानुभाव पंथी लोक इथे यात्रेला येत असत असं लीलाचरित्रावरून दिसून येतं. तथापि लीलाचरित्रातील आचारस्थळांपैकी त्याग प्रकरणामध्ये 25व्या सूत्रात मातापुरा कोल्हापुरा न वचावे, तिथे साभिमानीय स्थाने साधकासी विघ्न करीती अशी चक्रधराने आज्ञा दिल्याचं दिसून येतं. महालक्ष्मी संबंधी उपलब्ध असलेल्या कागदपत्रकावरून या देवस्थानाच्या जमाखर्चाबद्दलची माहिती मिळते. या संदर्भात उपलब्ध झालेली सनदापत्रे 150 ते 200च्या आसपास असून ती संकण गंगाधर, शिवराम, नरहरी, कमलाकर, आपाभट अशा सावगावकर घराण्यात होऊन गेलेल्या पुरुषांना मिळालेल्या देणग्यासंबंधीची आहेत. हे निरनिराळे पुरुष कुटुंबवत्सल, अग्निहोत्री, क्षेत्रात पुराण सांगणारे आणि नवरात्रात अन्न संतर्पण करणारे असल्याकारणानं त्यांना ही दानपत्र मिळालेली आहेत. ही दानं जमीन हक्क आणि रोख पैसे अशा प्रकारची असून ती कोणत्या कारणानं आणि कोणासाठी दिली गेली आहेत तेही स्पष्ट रीतीनं नमूद केलेलं आहे. या लोकांना महालक्ष्मीचे नोकर मानण्यात येई. कुर्डू, बेलवडी, चिकोडी, बागेवाडी, रायबाग, हुकेरी, बुद्ध्याळ, मेंगणमुर्डे, सदलगे, एकसंबे इत्यादी गावांची जमीन इनाम किंवा स्थावर मिळकतीच्या रूपानं महालक्ष्मीकडे कायमची चालू असे.
तसेच कित्येक गावांमधून नगदी उत्पन्नही देवीला मिळे. महालक्ष्मीचा हिशोब, जमाखर्च आणि ताळेबंद वार्षिक असे. पैकी पहिला सुहूर सन 1178चा सापडतो. त्यामध्ये जमेच्या बाजूला देवीपुढे येणारी रोख रक्कम, दागिने, सणगे, सोने, चांदी, धान्य, नारळ इत्यादींची नोंद होई आणि खर्चाच्या बाजूला लक्ष्मीकडील अनावश्यक वस्तू विकून आलेल्या रकमेची किंवा पैसे खर्च करून घेतलेल्या तेलधान्यादी वस्तूंची नोंद असे. मूर्तीच्या मोडतोडीबाबतचे, दुरुस्तीचे अगर नैसर्गिक झिजावटीचे काही निर्देश जुन्या कागदपत्रांवरून लक्षात येतात. इसवी सन 1778-79मध्ये श्रींचे प्रभावल व सिंह यास मोले बैसविले असा उल्लेख सापडतो. तसेच इसवी सन 1788-89 मध्ये जय विजय यांच्या मूर्ती जाया जाहल्या होत्या, त्यास किटन म्हणजे वज्रलेप करण्याबद्दल खर्च आला होता. लोखंड व पोलाद मोले करून हातापायात घालून बैसवण्याबद्दल किर्तापा कासार यास अमुक अमुक इतके दिले. यासाठी पोलाद 2 शेर आणि मालवणी लोखंड 19 शेर लागले. किटणासाठी कोळसे 2 शेर, साधी लाख 1 शेर, सोन लाख अर्धा शेर, राळ पावशेर, गुळ 6 शेर, 3000 बिब्याचे तेल एवढ्या वस्तू वापरलेल्या दिसतात. देवालयाच्या काही भागास आणि शिखरास चुना लावण्याबद्दल 1 रुपया खर्ची पडल्याची आणि चित्रांसाठी डिंक, हरताळ, हुरमोज, हिंगोळ, सफेती, नीळ, लाख, मध, साबण, जंगल, पिवडी, शेंदूर इत्यादी जिन्नस खरेदी केल्याची नोंद इसवी सन 1831-32च्या ताळेबंदात केली गेलेली आहे. नवरात्राच्या वेळी द्यावी लागणारी बिदागी आणि इतर खर्च यांची नोंद इसवी सन 1793-94च्या ताळेबंदात दर्शवली गेली आहे. हा खर्च हरिदास 15, डवरी गोसावी 2, गोंधळी 2, कलावंतीन ताफा 25, मृदंगे 5, टाळकुटे 1, सलग संबंधी 25, पानसुपारी विडे 25 असा एकूण 100 रुपयाचा नोंदवलेला आहे. तसंच या ठिकाणी त्यावेळी रोज उडवण्यास तोफ लागत असल्याचंही म्हटलंय. जानेवारी 1955मध्ये देवीवर वज्रलेप करण्यात येऊन काही जीर्ण भागाची डागडुजी करण्यात आलेली आहे. हे काम 1.5-2 महिने चालू होतं. कोल्हापूरची महालक्ष्मी अंबाबाई ही नवसाला पावणारी देवी असल्याचे उल्लेखही काही जुन्या कागदपत्रकांमधून आलेले आहेत. त्यापैकी नमुन्यादाखल म्हणून काही उल्लेख असे. बाळाजी बाजीराव पेशवे यांची बायको गोपिकाबाई हिनं कोल्हापूरच्या महालक्ष्मीला नवस केला होता. तो करण्याच्या मुळाशी असलेला हेतू स्पष्ट केलेला नाही. परंतु जुन्या मोहरा मोडून 3.75 तोळे 2 गुंजा वजनाचे सोन्याचे 4 चुडे केले आणि ते नारो बाबाजी भावे याचकडील रामाजी विश्वनाथ याच करवी आणि चिटको अनंत वाईकर यांच्या हस्ते पाठविले असा मजकूर सु 55 रबिलावल 11 शके 1676 पौष शुद्ध 12 इसवी सन 1754 डिसेंबर 26 या कालच्या नोंदीत आहे पेशवे दप्तरामध्ये. खाजगीवाले घराण्यांपैकी अव्वल इंग्रजीतील पुरुष श्री गोविंदराव यांची स्त्री रमाबाई हिनं पुत्र व्हावा म्हणून आंब्याची जोगाई, तुळजापूरची भवानी, पंढरपूरचा विठोबा, विजापूरचा रवळनाथ, जेजुरीचा खंडोबा आणि कोल्हापूरची महालक्ष्मी या देवतास नवस केला होता. त्याप्रमाणे पुत्र झाला, पण नवस फेडण्यासाठी रमाबाई मुलाचं लग्न झाल्यावर मुलगा निळकंठराव आणि सून यासह या सर्व ठिकाणी गेली होती. ती शके 1746 माघ शुद्ध 7 बुधवार इसवी सन 1825 जानेवारी 26 रोजी यात्रेस निघाली आणि शके 1747 चैत्र शुद्ध 10 मंगळवार इसवी सन 1825 मार्च 29 रोजी परत आली. देवस्थानाबद्दल यात्रेकरूंच्या मुखी अनेक दंतकथा रुळलेल्या असतात. कोल्हापुरातही अशा दंतकथा अनेकदा ऐकायला मिळतात. त्यापैकी एक दंतकथा अशी की देवीच्या जोड मंडपातील आणि त्या मंडपाच्या आजूबाजूच्या मंडपातील खांब किती आहेत ते मोजू गेल्यास अशा वेळी माणूस चक्रव्यूहात सापडतो. ही मोजदाद त्याच्या शक्तीबाहेरची ठरते. महालक्ष्मीचा सहाय्यक म्हणून असलेला रंक भैरव जिथं नांदत असे तिथं सध्या रंकाळा तलाव आहे. या तलावाच्या काठाजवळ एका उबडधोबड घुमटीत एक जीर्ण झालेला पण प्रचंड असा नंदी आहे. तो खोलगड भागात असल्यानं अर्धा अधिक पाण्यातच असतो. या नंदीबद्दलची दंतकथा सांगताना स्थानिक लोक म्हणतात की हा नंदी रोज गहूभर पुढं सरकतो आणि तिळभर पुन्हा मागे येतो. जेव्हा या गतीनं तो जेव्हा रंकाळ्यात मध्यभागी प्रवेश करेल तेव्हा जलप्रलय होईल. तीर्थक्षेत्र म्हणून शेकडो वर्ष प्रसिद्धीस आलेल्या कोल्हापूरच्या लोकांच्या मनात देवीचं महात्म्य सांगताना अशा प्रकारच्या अनेक गोष्टी घोळत असतात. दंतकथेच्या रूपानं त्यास वाच्यता फुटते. देवदर्शनाबरोबरच संत श्रेष्ठांच्या आणि सत्पुरुषांच्या सहवासानंही कोल्हापूरचं महत्त्व वाढलेलं आहे. या संदर्भात उपलब्ध झालेल्या माहितीवरून बंगालचे प्रसिद्ध संत महाप्रभू चैतन्य आपल्या दक्षिण यात्रेच्या वेळी कोल्हापुरी आले असले पाहिजेत असं त्यांच्या प्राचीन चरित्र ग्रंथातील कोल्हापुरे लक्ष्मी देख क्षीर भगवती या उल्लेखावरून लक्षात येतं. महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत कवयित्री बहिणाबाई हिनं आपली सर्व भक्ती साधना कोल्हापुरीच पार पाडली आहे. घरदार सोडून आई, वडील, भाऊ आणि पती यांच्यासह कोल्हापुरी येऊन राहिलेल्या बहिणाबाईनं जयराम स्वामीच्या कीर्तनात तुकोबांची अभंगवाणी ऐकली आणि त्यांना आपलं गुरु मानलं. तुकोबांच्या अभंग श्रवणानं याच क्षेत्री तिला साक्षात्कार झाला आणि तिनं कवित्वही केलं. प्रतापगडच्या युद्धानंतर पन्हाळ्यात येताना वाटेत थांबून शककर्ते राजे शिवछत्रपती हे श्री जगदंबेच्या दर्शनासाठी कोल्हापुरी आले होते असे इतिहास सांगतो. या देवीसंबंधीची उपलब्ध असलेली कागदपत्र, ग्रंथ आणि ताम्रशिलासनं लक्षात घेता तिला महालक्ष्मी, लक्ष्मी, रमा, भवानी या नावानं संबोधल्याचं लक्षात येतं. तथापि सध्या ती अंबाबाई याच नावानं परिचित आहे. महालक्ष्मीस चैत्री पौर्णिमेला, नवरात्रात आणि दिवाळीच्या वेळी मूल्यवान किरीट कुंडले, पिंपळपान, लफ्फा, मोत्याचा कंठा, मणी, मंगळसूत्र, तन्मनी, सोन्याचा हार, चिंचपेटी, मांसपट्टा, मोहनमाळ, नथ इत्यादी अलंकार आणि भरजरी वस्त्रे घालतात. ज्यावेळी देवीच्या हातातील गदा सोन्याची असते. अश्विन पौर्णिमेस देवीच्या नावानं मोठा भंडारा होतो आणि सर्व जाती जमातींना निरपेक्षपणे अन्न संतर्पण केलं जातं. या तीर्थक्षेत्राची वारी करण्याचा प्रघात नाही, त्यामुळे यात्रेचे ठरलेले दिवस इथं नसतात.
या देवीला कुलदेवता म्हणणारे लोक घरात लगीन निघाल्यावर नवदंपतीला घेऊन आणि नव्यानं मूल झाल्यावर मुलाला घेऊन वडील मंडळी देवीच्या दर्शनाला येतात. इथं बडवे, पंडे अगर भोपे अशा प्रकारचे यात्रेकरूंची व्यवस्था करून त्या धंद्यावर जगणारे लोक नाहीत. देवीचे पुजारीच सर्व पाहतात.